राज ठाकरे यांची अमित शहा यांच्यासोबत बैठक झाल्यानंतर अनेक चर्चेला उधाण आलं होतं. त्यामध्ये उद्धव ठाकरे यांना मिळणारी सहानुभूती पाहता त्याला जर पर्याय उभा करायचा असेल तर दुसरा ठाकरे शिवसेना या ब्रँडसोबत उभा असणं गरजेचं आहे. अर्थात नंतर गुढीपाडव्याच्या मेळाव्यात ही शक्यता राज ठाकरेंनी पुसून टाकली असली तरी राज ठाकरे ज्या पद्धतीने महायुतीचा प्रचार करत आहेत आणि प्रचार करताना उद्धव ठाकरेंना टार्गेट करत आहेत, अशा दृष्टिकोनातून कुठेतरी पुसट झालेली चर्चा पुन्हा सुरू होऊ शकते. अशात prakash ambedkar यांनी केलेले वक्तव्यही महत्त्वपूर्ण ठरतंय. काय असू शकतं राजकीय गणित हे या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी अदिती खडकीकर. शिवसेना पक्ष फुटल्यानंतर दोन्ही गटांबाबत वेगवेगळे दावे प्रतिदावे केले जात आहेत. खरी शिवसेना कोणाची याबाबत सर्वोच्च न्यायालयात वाद चालू होता. तेव्हापासूनच अधूनमधून राज ठाकरे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे अध्यक्ष होतील अशी चर्चा होती. राज्यात एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही अधूनमधून राज ठाकरेंची भेट घेत असतात. गेल्या महिन्यात राज ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन केंद्रीय गृहमंत्री आणि NDAतील प्रमुख नेते अमित शहांची भेट घेतली होती. पाठोपाठ मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुती सरकारला बिनशर्त पाठिंबा दर्शवला. आता या सगळ्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे शिवसेना प्रमुख होऊ शकतात असं बोललं जातंय किंवा असा तर्क काढणं साहजिकच आहे. अशामध्येच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash ambedkar यांनी राज ठाकरे यांच्याबद्दल मोठं वक्तव्य केलंय. त्यामुळे या चर्चेला अजून धार आली असल्याचं बोललं जातंय. prakash ambedkar म्हणाले की सध्याची राजकीय परिस्थिती पाहता मला कुठेतरी असं जाणवू लागलंय की नजीकच्या काळात मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे अध्यक्ष होतील. सध्या तसं चित्र दिसू लागलंय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सध्या तांत्रिकदृष्ट्या मुख्य नेतेपद निर्माण करण्यात आलं आहे. म्हणूनच मी म्हणेन की लोकसभा निवडणुकीनंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत विलीन केली जाईल. राज ठाकरे हे त्या शिवसेनेचे प्रमुख होतील. मला तशी शक्यता दिसत आहे. मला स्वतःलाही त्याबद्दल थोडी उत्सुकता आहे, असं वक्तव्य त्यांनी केल्यानंतर अनेक मुद्दे पुढे उभे राहतात. राज ठाकरेंना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आणि भाजपाच्या प्रचारात आणून मोदी यांनी एक वेगळा डाव टाकलाय. त्यांनी एकनाथ शिंदे यांची शिवसेना म्हणजेच मुख्य नोंदणीकृत शिवसेना राज ठाकरेंकडे देण्याचा घाट घातला नाही ना, असाही प्रश्न नक्कीच उपस्थित होतो. अर्थात राज ठाकरे यांनी लगेच तसं केलं असतं तर त्यांच्या इमेजवर अधिकचा नकारात्मक प्रभाव पडला असता. त्यामुळे सध्या तटस्थ भूमिका घेऊन नंतर काळात वेगळं कारण समोर आणून घडामोडी मनसेकडून घडू शकतात अशीही चर्चा आहे. यावेळी prakash ambedkar यांनी केलेलं दुसरे एक वाक्य अतिशय महत्त्वाचं ठरतं. ते म्हणतात की यापूर्वी इंदिरा गांधींच्या काळात इंडिकेट सिंडिकेट काँग्रेसमधील वाद आपण पाहिलाय, त्यामध्ये इंदिरा गांधीची काँग्रेस वाचली. अशा स्थितीत राज ठाकरे भविष्यात नोंदणीकृत शिवसेनेचे अध्यक्ष होतील असं आपण समजूया. तसं झाल्यास उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही भाऊ महाराष्ट्राच्या राजकारणात तग धरण्यासाठी संघर्ष करताना दिसतील. आता या दोघांच्या चुरशीत कोण जिंकणार हा प्रश्न आहे. आता शिवसेना प्रमुख होण्यासाठी महायुतीतल्या घटक पक्षांचा काय फायदा आहे आपल्या लक्षात आलं असलं तरी राज ठाकरे यांचा यामध्ये काय फायदा आहे तेही पाहणं महत्त्वाचं ठरतं. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या प्रतिकूल परिस्थितीतून जाते ते पाहता त्यांच्या पक्षाला बूस्ट मिळणं अतिशय महत्त्वाचं आहे. सोबतच विधानसभेच्या निवडणुकाही पुढे आल्या आहेत. मुंबई महानगरपालिकालाही सगळ्या पक्षांच्या टार्गेटवर दिसते. तसंच शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची छबी राज ठाकरे यांच्यामध्ये दिसते अशीही चर्चा असते. अशामध्ये राज ठाकरे हे जर मूळ शिवसेनेचे ब्रँड झाले तर निश्चित उद्धव ठाकरे यांच्यापुढे अडचणी निर्माण होतील. अर्थातच ठाकरे गट कमकुवत होईल. म्हणजे सर्वार्थाने विचार केला तर शिवसेना प्रमुख होण्यास मागे राज ठाकरे किंबहुना महायुतीतल्या सगळ्यांचाच फायदा दिसून येतोय. असं असलं तरी खरोखरच ते आपला पक्ष शिवसेनेत विलीन करतील का, याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.